तुमच्या लक्षात आहे का, मार्च महिना आलाय आणि या मार्च एंडपर्यंत आपल्याला वर्षभराचा हिशोब लावायचा आहे आणि एकतीस मार्चच्या आधी कोणती महत्त्वाची कामं पूर्ण करायची आहेत तेही तुम्ही नोट डाऊन करून घ्या, कारण मार्च एंड आता जवळ येतोय. सगळ्या कंपन्या, संस्था तसंच बिझनेसमन या साऱ्यांना गेल्या वर्षभरातला आर्थिक हिशोब लावून आपली बॅलन्स शीट टॅली करायची असते, म्हणजेच जमा खर्च सगळं तपासून सरकारला इन्कम टॅक्स द्यावा लागतो. पण फक्त ही एकच गोष्ट नाहीये, तर मार्च महिन्यात कोणकोणती महत्त्वाची कामं पूर्ण करायला हवीत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर आपल्या विषयाला सुरुवात करण्याआधी एक महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला सांगायची आहे. एकतीस मार्चचा उल्लेख सतत आपल्या बोलण्यात येणार आहे, पण एक प्रश्न मला पडला होता की वर्ष तर डिसेंबरमध्ये संपतं, पण मग आर्थिक वर्ष मात्र मार्चमध्येच का संपतं? यामागचं गणित नेमकं काय? तर मला अशी माहिती मिळाली आहे की तशी तर ही प्रथा ब्रिटिशकालीन आहे. अठराशे सदुसष्ट पासून सुरू असलेली ही प्रथा भारतात सुद्धा आजही सुरू आहे. पण भारतात एक एप्रिल पासूनच नव्या आर्थिक वर्षाला का सुरुवात होते, तर त्यामागे भारतीय कृषी संस्कृतीचा संदर्भ आहे. कारण जूनच्या पावसाळ्याचा अंदाज हा मार्च एप्रिलमध्ये काढला जातो. मार्च महिन्यात रब्बीचा हंगाम सुद्धा संपून जातो. शेतकऱ्यांची सगळी आर्थिक गणितं यावरच अवलंबून असतात. दुसरं कारण म्हणजे जून नंतर पाऊस पडून गेल्यानंतरचे दिवस म्हणजे सुगीचे. आपले सगळे महत्त्वाचे सण उत्सव सुद्धा नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत सुरूच असतात. मार्केटमध्येही मोठी आर्थिक उलाढाल या सगळ्या कालावधीत होत असते आणि अशा वेळी लगेच एकतीस डिसेंबरला वर्षभराचा लेखाजोखा मांडणं शेतकऱ्यांना काही शक्य होत नाही. आणि याच कारणामुळे ब्रिटिशांची ही प्रथा आपल्याकडेही तशीच सुरू ठेवण्यात आली. एक एप्रिल ते एकतीस मार्च असा आर्थिक वर्षाचा हा कालावधी ठरवण्यात आला. असो, तर आता आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूयात. तर सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं काम जे तुम्हाला मार्च महिन्यात करणं गरजेचं आहे ते म्हणजे I T R file, म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न. यंदाच्या बजेटमध्ये जो टॅक्स स्लॅब मांडण्यात आलाय त्यानुसार आपण आपला टॅक्स भरणं गरजेचं आहे. उशीर केला तर एकतर दंड तर भरावा लागतोच आणि दुसरी गोष्ट म्हणजे टॅक्स भरल्यानंतर आपल्याला ज्या ज्या सवलती मिळतात त्या सुद्धा मग मिळत नाहीत. त्यामुळे आयकर रिटर्न भरून एक महत्त्वाचं काम पूर्ण करायला हवं. आयकर पोर्टलवर हे काम आपण आता घर बसल्याही करू शकतो. पोर्टलवर जाऊन भेट दिली तर तुम्हाला तिथे सगळी माहिती मिळून जाईल. त्यामुळेच दंड भरायचा नसेल तर वेळेत I T R भरा. फक्त मागच्या वर्षीचा तुमचा टॅक्स रिटर्न पेंडिंग तर नाहीये ना, हेही एकदा चेक करून घ्या. आणि तसंच जर तुम्ही झिरो इन्कम टॅक्सच्या स्लॅबमध्ये येत असाल तर त्याचीही I T R file रेकॉर्डसाठी देत जा, जेणेकरून आपला फायनान्शियल रेकॉर्ड सुद्धा क्लिअर राहतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जॉब करत असाल, वेळेवर टॅक्स भरत असाल तर तुम्ही तुमची salary slip चा सुद्धा फॉलोअप घ्या. नवीन जॉबच्या वेळी जुनी salary slip अपडेट असेल तर tax deduction व्यवस्थित होऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्यासाठी TDS सर्टिफिकेट सुद्धा तयार करून घ्यायला हवं, कारण सरकारला डायरेक्ट टॅक्स भरल्यानंतर यातून आपल्याला बेनिफिटही मिळतो. थोडक्यात आपण याला कर सवलत म्हणूयात. त्यामुळेच वेगवेगळ्या कलमांअंतर्गत मिळणाऱ्या कर सवलतीसाठी मार्चमध्ये TDS प्रमाणपत्र दाखवणं गरजेचं असतं, नाहीतर तो बेनिफिट आपल्याला काही क्लेम करता येत नाही.
P P F, E L S S, Sukanya Samriddhi, मुदत ठेव, N P S आणि पोस्ट ऑफिसच्या इतर बचत योजनांमध्ये गुंतवणूक करून आपल्याला कर सवलत म्हणजेच tax benefit मिळू शकतो. एकतीस मार्च पूर्वी ही इन्व्हेस्टमेंट आपल्याला करावी लागते. आता याच संदर्भातली अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगते, ती म्हणजे जर तुम्ही P P F आणि सुकन्या समृद्धी सारख्या सरकारी योजनेमध्ये गुंतवणूक करत असाल तर मग दरवर्षी तुमच्या या खात्यामध्ये तुम्हाला मिनिमम अमाऊंट जमा करावी लागते अकाउंट सक्रिय राहण्यासाठी, म्हणजे चालू राहण्यासाठी. P P F मध्ये पाचशे रुपये आणि एस एस वाय मध्ये अडीचशे रुपये मिनिमम अमाऊंट जमा करावी लागते, नाहीतर मग तुमचं अकाउंट डिफॉल्ट होऊ शकतं आणि दंड सुद्धा भरावा लागतो. म्हणजेच अशा इन्व्हेस्टमेंट करून आपण आपल्या उत्पन्नावर tax benefit मिळवू शकतो. त्यासाठी ए टी सी हा फॉर्म भरून ही सुविधा आपल्याला घेता येते. त्यानंतरचं एक महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे केवायसी करणं. आपली वैयक्तिक माहिती, आपलं नाव, पत्ता, मोबाईल नंबर हे सगळं अपडेट करून आपण घ्यायला हवं. आपले जेवढेही बँक अकाउंट असतील किंवा जिथे जिथे केवायसी करण्याची गरज असेल तिथे आपण सगळ्यात आधी सुरक्षेच्या दृष्टीने केवायसी करणं गरजेचं आहे, जेणेकरून फ्रॉड्स होणार नाहीत आणि काही गैरव्यवहार सुद्धा होणार नाहीत. उदाहरणार्थ फास्टॅगची केवायसी. फास्टॅग हा एक प्रकारचा टॅक्सच आहे, त्यामुळे fasttag KYC न केल्यास तुमचा फास्टॅग ब्लॅकलिस्टमध्ये जाऊ शकतो आणि तिथे सुद्धा विनाकारण तुम्हाला दंड भरण्यापेक्षा आपण वेळेत केवायसी केलेली कधीही चांगली. तसंच आपले काही महत्त्वाचे डॉक्युमेंट अपडेट करणं हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण यामुळे नवीन आर्थिक वर्षात कुठल्याही अडचणी येऊ नयेत. त्यानंतर मार्च महिन्यात प्रत्येकाने करण्यासाठीची ही काही महत्त्वाची कामं आहेत, पण नव्या आर्थिक वर्षाची सुरुवात करताना आपण मागच्या आर्थिक वर्षाचा सुद्धा थोडक्यात आढावा घ्यायला हवा, कारण मागच्या वर्षीचा टॅक्स स्लॅब काय होता, या वर्षीचा स्लॅब काय आहे, यातून आपलं किती आणि कसं डिडक्शन होऊ शकतं हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. अर्थात ते आपल्यासाठीच फायद्याचं आहे. तसंच नवीन करदाते जे आहेत, टॅक्स पेयर जे आहेत, त्यांनी सुद्धा जीएसटी भरण्यासाठी फॉर्म भरून घेतले तर एकतीस जुलैला जीएसटी भरणं त्यांना सोपं जाईल. आणि हो, सगळ्यात बेसिक गोष्ट ती म्हणजे आपला aadhaar card, pan card बँकेशी लिंक केलेला आहे का हे तपासून बघणं मस्ट आहे. तर तुम्हीही तुमची राहिलेली अशी सगळी आर्थिक कामं उरकून नवीन आर्थिक वर्षाचं नियोजन करू शकता. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा आणि तुम्हाला जर अजून काही माहिती ॲड करायची असेल तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.